सोशल मीडियावरती या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये काय झाले ते आपण पाहणार आहोत. तर या चेंबरमध्ये एक बैल तासन तास अडकला होता, त्याचे पुढे काय झाले ते पाहणार आहोत. त्या त्या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सध्या सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही तरुण मदत करतात तर काही तरुण मदतीच्या बहाणे बहाण्याने निघून जातात. पण काही अशाच सहा ते सात तरुणांनी मिळून एका बैलाला जीवदान दिलेले आहे. तर हा गटरेचा चेंबर होता आणि त्यामध्ये बैल तासन तास अडकलेला होता. तो सुटकेच्या प्रतीक्षेत होता. तर काही तरुणांनी आपल्या जीवाची पर्वा न करता त्या बैलाला त्या गटर चेंबरमधून बाहेर काढलेले आहे आणि बाहेर काढल्यानंतर त्याला पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि धुवून झाल्यानंतर बैलाला बैलाने किती मोकळा श्वास घेतलेला आहे हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा बैल पुन्हा चारा.